फक्त बैलजोडी शर्ट कोणती पण चालन, दोन बादल्या बारा हजार बरोबर कमी आहेत. यांनाच्या मैदानात जोर पाहिजे.
ओ डावी साईड वाले बघायला या, पेंडिंगचा निकाल. उजवे वाले आपण बघून जा. हा मग तेच तो अजून ते खुर्चीवर ना उभा नंदू, राहू बा खुर्चीवर.
गाडी बघा पुन्हा एकदा.
हा ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे.